नमस्कार. नंबर एक, कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे थेपले मस्त खुसखुशीत होतात. नंबर दोन, भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा, याने भात मोकळा सुटसुटीत होतो. नंबर तीन, डाळ चांगली होण्यासाठी अर्धा ते एक तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. नंबर चार, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा, म्हणजे पुलाव, खिचडी, वाटण्याच्या भाजीमध्ये गरम पाणी वापरले की भिजण्यासाठी वेळ कमी लागतो. नंबर पाच, ज्वारीचे पीठ जुने झाले असेल तर त्यात एक चमचा गव्हाचे पीठ टाकून भाकरी बनवा. भाकरी बनवताना अजिबात तुटणार नाही. नंबर सहा, वांग्याचे भरीत बनवताना मसाला वाटला नसेल तर भाजलेले शेंगदाणे, लसूण, खोबरे पाणी न घालता त्याचे वाटण करून वांग्याचे भरीत बनवले तर चव भन्नाट येते. नंबर सात, पुरणपोळी बनवताना पुरणपोळी लाटण्याच्या वेळेस खाली गव्हाचे पीठ न वापरता ज्वारीचे पीठ वापरावे, यामुळे पुरणपोळी छान क्रिस्पी होते. नंबर आठ, भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा, यामुळे भजी चवीला छान लागतात, तेही ही शोषून घेत नाही. नंबर नऊ, दही भाजीमध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फिटून मगच मसाल्यांमध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही आणि भाजीची चव देखील छान लागते. नंबर दहा, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर फ्रीज पुसताना खायचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. नंबर अकरा, कांद्यांचे एकदम बारीक स्लाइस हवे असतील तर वेफरच्या किसणीने देखील छोटे स्लाइस होतात. नंबर बारा, मसाले भात बनवताना थोडासा पावभाजी मसाला टाकावा, याने भात खूपच चविष्ट होतो. नंबर तेरा, शेंगदाण्याची शेंग पाण्यात उकळवताना फुटू नये म्हणून त्यामध्ये गूळ टाका किंवा शेंगांना मीठ लावून ठेवा, फुटणार नाही. नंबर चौदा, उकडीचे मोदक करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या पिठाची उकड छान येते. नंबर पंधरा, वाटलेले मसाले नेहमी मंद आचेवर शिजवावे, यामुळे रंग आणि चव चांगली येते. नंबर सोळा, कोणतीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. नंबर सतरा, लसूण किंचित गरम केला तर साल लवकर निघते. नंबर अठरा, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन घालावे, हलवा चवदार होतो. नंबर एकोणावीस, भाजीची ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करा. नंबर वीस, पुरी लाटून घ्यावी आणि तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, यामुळे तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. नंबर एकवीस, कोणतीही ग्रेव्ही बनवताना टोमॅटो छान पिकलेलेच वापरावे, रंग छान येतो. नंबर बावीस, कोणतीही भाजीला फोडणी देताना गॅस मंद ठेवावा, यामुळे भाजीला छान स्वाद येतो.
नंबर तेवीस, आले लसूण पेस्ट बनवताना त्यात नेहमी लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. नंबर चोवीस, आले लसूण पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून बनवावे. नंतर हवाबंद बरणीमध्ये ठेवावी. नंबर पंचवीस, पालकपुरी बनवताना पालक गरम पाण्यात टाकल्यानंतर लगेच काढून बर्फाच्या पाण्यात घालावा. यामुळे पालकाचा रंग हिरवागार राहतो. नंबर सव्वीस, बऱ्याच वेळा साखरेला मुंग्या लागतात. अशा वेळी साखरेत लवंग आणि दालचिनी टाकल्यास मुंग्या होत नाही. नंबर सत्तावीस, शेंगदाणे आणि रवा डब्यात ठेवले की जाळ्या लागतात. त्यासाठी हलके भाजून घ्या, मग डब्यात ठेवा. त्यामुळे शेंगदाणे आणि रव्याला जाळी लागत नाही. नंबर अठ्ठावीस, बटाटे जर जास्त प्रमाणात शिजले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवा, बटाटे कडक बनतील. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाक घर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेल स व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बघत राहा आपलं स्वयंपाक घर हा चॅनेल. Thank you, धन्यवाद, खुश रहा.